नमस्कार. उरुळी कांचनवरून आपले रील बघून मामा आणि दादा जेवायला आले, तर आपण त्यांना एकदा क्वालिटी आपली कशी ती एकदा विचारू.
जेवण एक नंबर चांगलं जेवण आहे, तुम्हाला सांगतो. चांगली सोय बी चांगली, चांगलं आहे असं कालवण बिलवण चांगलं आहे, मस्त चांगलं चार.
नमस्ते. अं, आज आम्ही दादांचं रील्स पाहून मातोश्री रेस्टॉरंटमध्ये आम्ही उरुळी कांचनमधून जेवायला आलो. तर अं, आम्ही आमच्या दादांना व्हेज थाळी सांगितली होती, मच्छी थाळी. मी व्हेज थाळी घेतली होती, शेवभाजी. मच्छी एक नंबर क्वालिटी आहे, आळणी आहे, सुक्का फ्राय आहे, मसाला फ्राय आहे, त्याच्यामध्ये अनलिमिटेड राईस आहे, रस्सा अनलिमिटेड आहे, भाकरी अनलिमिटेड आहे. मी शेवभाजी घेतली होती. व्हेजमध्ये पण एक एक नंबर क्वालिटीमध्ये जेवण आहे आणि अवश्य भेट द्या खास मातोश्री व्हेज रेस्टॉरंट.
म्हणून तर म्हणतो, इथं आहे ती कुठंच नाही, यावं लागतंय Hotel matosri. एकदा चव घ्या आणि नंतर सांगा कसं आहे जेवण.